जानू, प्लीज माफ कर मला. मी खरं सांगते, माझं काहीच नाहीये रे. किती प्रयत्न केला तुला बोलायचा, तुला समजावून सांगायचं, पण माझा फोनही उचलत नाहीस तू. माहित नाही मेसेज पाठवलेले वाचतोस का नाही. जिशांजवळ पण तीन चार पत्र पाठवले, तेही वाचले का नाही माहित नाही. खूप प्रयत्न केला तुझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा, पण तू माझ्याशी कॉन्टॅक्टच होऊ देत नाहीये स्वतःच काही. प्लीज असं करू नकोस रे. काय झालं तुला, एवढाही विश्वास नाही राहिला का रे माझ्यावर पिल्लू? नऊ वर्षात एवढंही नाही ओळखू शकलास का रे तू मला? तुला धोका देण्यासाठी तू काही कमी केलंस का माझ्यासाठी? आणि धोका द्यायचाच राहिला असतं तर पिल्लू भांडण झाल्यावर तुझ्याकडे परत यायची काय रे गरज मला? तुझा एवढा मार खाते, एवढं तुला भांडते, एवढं तुला मनवायचा प्रयत्न करते, सगळं काही करते, दुसरीकडे काही असल्यावर कुणी असं करेल का? मनवायचं बोलायचं जाऊ दे सोनू, एवढं मार कोणी खाऊन घेईल का रे? सगळं फ्रॅक्चर होईपर्यंत, अंगावरचे निशान पडेपर्यंत खाईन का कोणी मार जानू? एखाद्याला कोणी मारलं तर आयुष्यभर पुन्हा कधी त्यांना बोलत नाही. अरे माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणूनच अधिकारानं तू मारल्यावर मी खाते ना मार. दुसरीकडे काही असतं पिल्लू तर मी का तुला एवढं मागं लागले असते, का एवढे कुठे टोप केले असते रे तुला बोलण्यासाठी? प्लीज पिल्लू सोड रे हा राग. एवढं प्रेम करणार आज तू माझ्यावर नफरत करतो, मला काय वाटत असेल रे सोनू? साधे ठेच लागली तर तुला काळजी होती रे माझी. आज जीवावर बेतलेले असताना सुद्धा तू एक वेळ जिवंत आहे का म्हणून विचारायचा प्रयत्नही करत नाहीस रे. समोरून गेले दुकानाच्या तर मान फिरवून घेतोस पिल्ल्या. मी तुझा तमाशा केला मला मान्य, पण सोबत माझा नाही करे झाला.
प्लीज ऐक सोनू, हा राग सोड. तुला रागापेक्षा मी जवळची असं म्हणणार तूच होतास ना. माझ्या पुढे तुला तुझा राग महत्वाचा नव्हता ना. मग विसरलास का तुझे शब्द? विसरलास का जानू तुझं बोलणं? पिल्लू अर्ध्या रात्री ये रे माझ्याकडं, मी कधी तुला आपल्या वेळे म्हणणार तूच होतास ना. मग का रे जानू, आज तर दिवसा सुद्धा तुम्हाला एक वेळ बघायला तयार नाही. तुला नकोय का मी आता? सांग ना जानू, एक वेळ फोन कर रे मला. खरंच कंटाळले एकटी जगायला, खरंच कंटाळले. कोणाचा सपोर्ट नाही रे, एकाच सुद्धा नाही. तू तसं करतोय, घरचे तर कधीच समजून घेतले नाही आजपर्यंत. तू पण उगाचच गैरसमजामुळे माझ्यावर आता नफरत करायला लागलाय. माझी काही चूक नाही जानू, कधी कोणाला बोलले पण नाहीये मी. तुला धोका द्यायचा विचार सुद्धा कधी केला नाही. प्रत्यक्षात देणं तर दूरच आहे रे सोनू. तुझ्याशिवाय जगू शकत नाही मी. तुला धोका कसा देईन रे? विचार कर ना थोडा. तुला धोका द्यायचा म्हणून तुझ्यासोबत लग्न करायला तुझ्या माग लागतंय का रे मी? तू नेहमी मला म्हणलं पिल्ला तुला कमवायची सुद्धा गरज नाही लग्नानंतर. असंही नाही की तुझ्या पैशासाठी तुझ्याशी लग्न करायला. तुला नेहमी म्हणत आले नाही जानू, एकही रुपया नको मला तुझ्या लग्नानंतर. स्वतः डॉक्टर झाल्यावर स्वतः कमवीन घरासाठी, तुझे पैसेही नको घर खर्चासाठी. तुझ्यावर प्रेम करते, तुझ्याशिवाय राहू शकत नाही म्हणून लग्न करून घराच्या बाहेर राहून होईल ती परिस्थिती फेस करण्याची तयारी आहे रे माझी. तुला धोका द्यायचं म्हणून तयारी आहे का रे जानू माझी? माझं जाऊ दे रे, तू एक वेळेस स्वतःच्या मनाला विचार रे, तो राग बाजूला ठेवून. मी देईन का रे तुला धोका जानू? नऊ वर्षाच्या प्रेमाला असं करेन का रे मी?
प्लीज रे, सोड रे हा राग जानू. खरंच सांगते रे सोनू, तुझ्या रागामुळे काहीच नाही होणार रे. मला दूर केलंस तू, पण मी नाही रे राहू शकत खरंच रे. का समजत नाही सोन्या ही गोष्ट तू? खरंच रे नाही रे राहू शकत. कितीदा सांगितलं तुला पिल्लू, माझं नाही येत तसं काही, नाही येत तसं काही. माझे सगळे नंबर पण तू बिझी लिस्ट मध्ये टाकले पिल्लू. एवढा त्रास होतो का रे तुला आता माझ्या आवाजाचा पण? सांग एक वेळ निघून जा म्हणून लाईफ मधून. नाही बोलायचं म्हणून म्हणला, बोलणं बंद करून टाकला. लाईफ मध्ये पण नको करावं तुझ्या मी. तू न बोलता कंट्रोल करू शकायला पिल्ल्या. दिवसातून दहा दहा नंबर डायल करते पण बिझी लागतो. काढून टाक रे तो बिझी लिस्ट मधून नंबर माझे. प्लीज जानू, समज माझी परिस्थिती. मी कधीच तुला कोणताच धोका दिलेला नाहीये. माझं जे आहे ते सगळं तुला माहित आहे रे. इव्हन सगळे मित्र सुद्धा, पण ज्या व्यक्तीला मी कधी बोलतच नाही, फक्त एकदा बोललेले, त्याचा फोन पुन्हा उचलायचं नाही म्हणून ते नंबर फीड करून ठेवलेला, मेसेज आलेले, मी कधी कोणाला रिप्लाय देखील केला नाहीये. मला फरक पडत नाही, रोज हजार मेसेज येतात प्रत्येकाला, प्रत्येक जण रिप्लाय तर देत नाही ना सोनू कोणाच्या बोलण्याचं करण्याचं. तुला किती मेसेज येतो, तू देतोस का सगळ्यांचा रिप्लाय? तुला कोणाचा फोन आला म्हणून तुझं कोणासोबत आहे असंच असतं का? तो माझ्या बाबतीत असं का समजतोय की माझं काही आहे म्हणून कोणाशी? अरे एक एक दिवस भेटायला तरसते तुला मी, एकदा जवळ येऊन बोलायला तरसते, एकदा सांगायला तरसून गेले की जानू माझं तसं काही नाहीये. आणि नाहीच बसत विश्वास तर घेतलेस ना तू नंबर, कर ना मग त्याच्यावर कॉल आणि विचार ना की माझं त्याचं काय रिलेशन आहे. काहीच नाहीये रे सोनू, काहीच नाहीये. फक्त एका गैरसमजासाठी तू एवढं लांब करून टाकलंस रे मला की माझं तोंड बघणं, माझा आवाज ऐकणं सुद्धा तुला आता पसंत नाहीये.
नको वागू रे पिल्लू असं, खूप त्रास होतो माहिती का अशा वागण्याचा. माझी काय चूक नाही रे पिल्ल्या, कधीच कसलाच धोका नाही दिलेला रे तुला मी, कधीच देऊ शकत पण नाही रे. आजपर्यंत जगले पण तुझ्यासाठी, मरल पण फक्त तुझ्यासाठी जानू. कधी कोणाचा विचार देखील मी मनात करत नाही. कसा धोका देईन रे सोन्या तुला मी, कसं काय धोका देईन रे. प्लीज यकीन कर पिल्लू, माझं खरंच नाहीये रे काही. मी आधी पण तुझी होते, आज पण आहे, आणि कधी कोणाची दुसऱ्याची होणंही शक्य नाही रे तुझ्याशिवाय. प्लीज जानू, मला अशी तशी पोरगी समजून तुला धोका देणारी समजू नकोस रे. मी मनानं नवरा मानलंय रे तुला. आपल्या समाजात एकदा नवरा मानला की त्याच्या बरोबर सात जन्म काढले जातात रे. एकाला धोका देऊन दुसऱ्या सोबत राहिल्यानं तो नवरा होत नाही रे. मी का धोका देईन रे माझ्या नवऱ्याला? कपाळात रक्त भरलंयस रे माझ्या, मग देईन का रे माझ्या नवऱ्याला धोका मी? प्लीज रे, हात जोडून विनंती करते जानू तुझ्या पुढं, सोडून टाकणार राग. मला कोणी नाही रे या जगात तुझ्याशिवाय दुसरं. माझी काळजी घेणार कोणी नाही, मला बोलायला कोणी नाही, माझं कोणतीच गोष्ट शेअर करायला मला तुझ्याशिवाय कोणीच नाहीये. एकटी पडले मी जानू, एकटी पडले. ना कधी तुला स्वतःपासून वेगळं समजलं ना कधी तुझ्या घरच्यांना. तुला धोका दिला असता तर मग तो तुझ्या घरच्यांनाही धोका झाला असता रे. ते त्यांना बनवतो माझ्या सासू सासरे माझ्या आई वडिलांसमान मानले रे. जेवढी काळजी तुला त्यांची तेवढीच मला ये रे.
मी तुझ्यावर प्रेम करते तर तुझी पण तेवढीच काळजी असेल ना रे मला. मी का देऊ तुला धोका जानू? हात जोडून विनंती करते पिल्ल्या तुझ्या पुढं, माझ्या प्रेमाची भीक मागते मी तुझ्या पुढं. माझं खरंच काही नाहीये, माझा विश्वास कर. प्लीज जानू, माझा विश्वास कर ना, खरंच काही नाही रे माझं. विनंती करते रे, राग सोड माय, बोल मला. पंधरा दिवस झाले तू एकदा सुद्धा मला बोलला नाही जानू म्हणून हाक मारली नाही, एक मिस कॉल नाही केला तू पिल्लू मला. तुला नाही राहिली का रे माझी काळजी आता? तुला नाही का काही फरक पडणार रे? प्लीज सांग सोनू, बोलशील का मला? विनंती करते, हात जोडते तुझ्या पुढे, हा राग सोड जानू. माझं नाही तर नाही, कमीत कमी स्वतःचे तरी शब्द आठव की पिल्ल्या मला तुझ्यापेक्षा या जगात काही जवळच नाही म्हणलेलं. मग आज राग का जवळचा झालाय पिल्ल्या, सांग ना रे. प्लीज राग सोड ना सोनू, प्लीज रे पिल्लू. I love you so much. I love you so much. नाही राहू शकत तुझ्याशिवाय अजून. खरंच होत नाही रे, खरंच होत नाही रे, खरंच होत नाही जानू. किती दिवस जातो रे रे पिल्लू, बस कर ना प्लीज रे. माझं नाहीये काही, माझा विश्वास कर ना प्लीज रे, प्लीज रे, ऐक ना माझं. पिल्लू प्लीज रे, प्लीज ऐक सोनू. हात जोडतोय तुझ्या पुढे, राग सोड माय. या रागानं काही साध्य होणार नाहीये. प्लीज ऐक रे माझं, प्लीज ऐक.
एवढं ऐकल्यावर तरी योग्य निर्णय घे रे सोन्या, एवढं ऐकल्यावर तरी योग्य निर्णय घे. विचार स्वतःच्या मनाला प्रश्न की देईन का रे तुला धोका मी, आणि का बरं देईन? असं काय कमी पडलंय मला, कोणत्या प्रकारे तुला धोका देईन रे मी? तुझ्याशिवाय जगू शकत नाही तर अशा व्यक्तीला धोका देईन का ज्याच्याशी माझं जीवन मरण निगडीत आहे, ज्याच्या जवळ असल्यानं मी जगते आणि ज्याच्यापासून दोन मिनिटं जरी लांब झाले तर मी मरते क्षणाक्षणाला. मी त्याला धोका देऊन का माझ्या आयुष्यातून काढेल? एक वेळा विचार कर जानू, एवढी पागल आहे का मी ज्याच्यावर प्रेम करते त्याला धोका द्यावी? एकदा विचार ना हा प्रश्न स्वतःला. प्लीज विनंती करते रे, नको धरून बसू राजा राग रे. प्लीज ऐक माय माझं, प्लीज ऐक. जे निर्णय घ्यायचं ते घेऊन सांग सोनू मला. एक वेळा फोन कर माय मला, नाहीतर एक वेळा भेट रे सोनू, एकच वेळा. वाटलंच पुन्हा तुला नाही बोलायचं तर आयुष्यात कधी तोंड बघू नको माझं, पण एक वेळा भेट ना प्लीज रे, प्लीज एक वेळा भेट ना सोन्या रे. खरंच तरसले रे तुझ्या मिठीत यायला, माझं कोणीच नाही रे तुझ्याशिवाय जानू. एकदा भेट ना प्लीज रे, कोणीच नाही रे प्रेमानं जवळ घेणार, कोणीच नाही रे तुझ्याशिवाय मला. प्लीज रे भेट ना एकदा, एकदा जवळ घे रे सोनू, पुन्हा वाटल्यास तोंड नाही बघू नकोस रे माझं. प्लीज रे, खूप तडपते तुझ्या जवळ यायला, प्लीज एकदा रे, एकदा माझं ऐक रे सोनू. एक वेळ माझी विनंती मान्य कर पिल्ल्या, खूप उपकार होतील रे तुझ्या माझ्यावरती, माझ्या प्रेमावरती. खरंच रे एकदा भेट रे, एक वेळा जवळ घे ना सोनू, प्लीज रे प्लीज. पुन्हा वाटलंच नसेल बोलायचं तर आयुष्यात तोंड बघू नको माझं. मी रस्त्यावर पण दिसणार नाही तुला, दुसरीकडून जाईन मी रे तुझं नकार असेल तर. प्लीज रे जानू, एवढे नफरत नको करू रे की एक वेळा नाही भेटावंच मला.
प्लीज ऐक ना सोनू माझं एकदा रे, एकदा प्लीज रे, प्लीज रे पिल्लू, प्लीज रे, एकदा भेटायला ये ना, एकदा. प्लीज भेट ना जानू. काय चूक नाही रे माझी, तू उगाचच पिल्लू गैरसमज करून घेतलंस रे. खरंच काहीच नाही रे माझी चूक जानू. कधीच तुला माझ्या आयुष्यात धोका नाही दिला तर तेवढं कधी हिंमतही नाही होणार माझी विचार देखील करायची तुला धोका द्यायला. खरंच रे सोनू माझं काय नाही रे, प्लीज विश्वास कर रे माझं. स्वतः फोन लावून विचार रे एकेकाला, माझं कोणाशीच काहीच नाही रे सोनू. ऐक ना प्लीज, एकदा भेट ना, एकदा जवळ घे मला तुझ्या, एकदा एकदा विश्वास कर ना माझ्यावर रे, प्लीज खरंच कर ना. काही नाही रे माझं कोणाशी. ऐक ना माझं सोनू प्लीज रे, प्लीज रे, ऐक ना रे सोनू. झालंच तर माफ कर मला. I'm sorry, I'm sorry, माझ्यामुळे हा सगळा गैरसमजाचा प्रकार घडला. मला खरंच माफ कर, सॉरी.